नमस्कार मित्रांनो, Niifstar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपण आज 30 मे चा कशा पद्धतीनं मार्केट गेलंय ते आपण बघूया. जी लेवल आपण दिली होती 30 मे साठी ते आपण इथं स्टडी करूया पहिल्यांदा. तर लेवल जी दिली होती आपण ती 22,700 पासून मार्केट डाऊन होईल अशी लेवल दिली होती. मी इथं मार्क करतोय 22,700 आणि ही लेवल आली की नाही आपण पाहायचं आहे. 22,700 मी इथं मार्क करतोय 22,700. हे बघा, जर तुम्ही आपल्या लेवलवर काम करत असाल तर अशा पद्धतीच्या लेवल कुणाच्याही नसतात, इतक्या चांगल्या आपण लेवल देतोय हे तुम्ही दररोज पाहताय. 22,700 पासून मार्केट डाऊन होणार म्हणून सांगितलं होतं आणि 22,700 पासूनच मार्केट डाऊन झालेलं आहे आणि आपण अतिशय ट्रेड चांगला घेतला होता. तुम्हाला जर पाहायचं असेल स्टेटमेंट तर आपल्या यूट्यूब चॅनल सॉरी आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल किंवा आपल्या स्टेटसला तुम्ही बघायला मिळतं. दररोज जे आपण कॉल देतोय ते आपण कोर्समध्ये शिकलेल्याच्या आधारेच तुम्हाला दिले जातात. तुम्हाला व्हेरिफिकेशन करता येतं दररोज की इथंच कॉल का दिला गेलेला आहे आणि हे कुठंही इतरत्र तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्यामुळे 22,700 पासून मार्केट डाऊन होणार सांगितलं होतं आणि 22,700 पासून अतिशय चांगली रॅली मिळालेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट मिळालेला आहे आणि याच पद्धतीने आपला कॉलसुद्धा होता. बऱ्याच लोकांनी प्रॉफिट कमवलेलं आहे आज. जर तुम्ही सुद्धा प्रॉफिट कमवलं असेल तर कमेंट करून नक्की कळवा की किती प्रॉफिट आज आपल्या लेवलवर कमवलेलं आहे. आता पाहूया आपण बँक निफ्टीची लेवल वर्क केली की नाही आजची. तर बँक निफ्टीची लेवल बघूया आपण आता. बँक निफ्टीची जी लेवल होती 48,625 ही लेवल होती 48,625. मी इथं मार्क करतोय 48,625. तेव्हा इथं ही लेवल आहे 48,625 आणि इथून मार्केट वरती जाणार असं म्हणून सांगितलं होतं, पण सकाळी सकाळी सुद्धा आपल्याला ट्रेड मिळालेला आहे बँक निफ्टीला 48 आपल्या लेवलपासून आणि त्यानंतर या ठिकाणी सुद्धा मिळालेला आहे, 12 वाजता सुद्धा ट्रेड मिळालेला आहे. म्हणजे दोन ठिकाणी तुम्हाला ट्रेड आपल्या लेवलनं मिळालेले आहेत आणि अतिशय चांगलं टार्गेट दिलेलं आहे. दररोज आपल्या लेवल वर्क करतायत आणि हे तुम्हाला कशा लेवल काढायच्या हे सुद्धा आपण आपल्या कोर्समध्ये तुम्ही शिकता. आता पाहूया आपण 31 मे, उद्याला 31 मे आहे, लास्ट मंथचा दिवस आहे आणि उद्या फ्रायडे आहे. तर उद्या मार्केट कसं असेल निफ्टीचं पहिल्यांदा पाहूया आपण. आता आज मार्केट जे बंद झालेलं आहे 22,557ला मार्केट बंद झालं आहे आणि उद्यासाठी जी लेवल आहे ती लेवल 22,500 घ्यायची आहे. 22,500 मी इथं मार्क करतोय.
हां, 22,500 इथून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा डाऊनसुद्धा होऊ शकतं. 22,500 लेवल आहे, 22,500. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती लेवल 22,450 घ्यायची आहे. 22,450 जो सपोर्ट आहे तो लेवल घ्यायचा आहे 22,450. लेवल मार्क करतोय मी. 22,450 इथून सुद्धा मार्केट डाऊनला येऊ शकतं किंवा इथून वरती जाऊ शकतं. हे ट्रेड कशा पद्धतीनं घ्यायचे आहेत हे सुद्धा मी तुम्हाला बऱ्याचदा सांगतोय की ब्रेकआउट झाल्यानंतर ट्रेड घ्यायचे आहेत आणि ट्रेड तुम्हाला अतिशय चांगले मिळतात. दोन ट्रेड दिलेले आहेत, 22,500 आणि 22,450. तर या पद्धतीनं निफ्टी तुम्ही उद्याचं प्लॅनिंग करू शकताय. यानंतर बँक निफ्टी, उद्यासाठी बँक निफ्टीच्या लेवल काय असू शकतात ते आपण बघूया. उद्यासाठी बँक निफ्टीची जी लेवल आहे ती पहिली लेवल जी घ्यायची आहे ती 49,000, जी सायकोलॉजिकल लेवल बऱ्याचदा तुम्हाला दिलेली आहे मी, हीच लेवल उद्यासाठी घ्यायची आहे 49,000. इथं सायकोलॉजिकल लेवल ही बऱ्याच दिवस काम करत आहे आणि उद्यासुद्धा ही काम करणार आहे. जर 49,000 क्रॉस झालं तर बँक निफ्टी वरती जाऊ शकतं किंवा इथून डाऊनसुद्धा होऊ शकतं. आणि टार्गेट तुम्ही ठेवताना बँक निफ्टीमध्ये जे आपली लेवल असते तिथून टार्गेट 200 पॉईंटचं तुम्ही घेऊ शकता. 200 पॉईंटचं टार्गेट तिथून देतं आणि उद्यासुद्धा हे टार्गेट तुम्ही घेऊ शकता जर 49,000 क्रॉस झालं तर, ब्रेकआउट झालं तर. ठीक आहे, तर इथं मी लिहितो इथं 49,000, 49,000 सायकोलॉजिकल लेवल आहे. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती 48,600ची लेवल घ्यायची आहे. 48,600 हां, ही लेवल आहे. इथून सुद्धा मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून डाऊनला जाऊ शकतं. 48,600 ही लेवल आहे, 48,600. तर या पद्धतीने तुम्ही बँक निफ्टीच्या दोन लेवल तुम्हाला मी दिलेले आहेत. एक पहिली लेवल आहे ती 49,000, 49,000 आणि 48,600. या पद्धतीनं उद्याचं प्लॅनिंग तुम्ही करू शकता. आपली बॅच सोमवार तारीख 3 जूनपासून चालू होते आणि ॲडमिशन चालू झालेलं आहे.
सकाळची बॅच आहे 11 ते 12 आणि संध्याकाळची बॅच आहे ती 7:30 ते 8:30. दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीनं तुम्हाला सूट होतं आहे टायमिंग, त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्या बॅचचं वैशिष्ट्य असं की 15 दिवसांचा, 21 दिवसांचा पिरियड आहे आणि सातव्या दिवसापासून तुम्ही प्रॉफिटला सुरुवात करू शकता शिकत शिकत असतानाच. आणि कोर्स संपण्यापूर्वी आपले सर्व स्टुडंट किमान 50% फी कव्हर करू शकतात. करत आहेत बरेच विद्यार्थी, 100%सुद्धा फी कव्हर केलेली दिसतात तुम्हाला. तर तुम्ही जर सातव्या दिवसापासून ट्रेडिंगला सुरुवात केला कोर्स चालू असताना, तर 50% किमान फी वसूल करता येते. तर आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. धन्यवाद.